आजच्या भयकथेचे नाव आहे स्टेशन वरील ते प्रेत. रात्रीची वेळ होती. घड्याळाचा काटा बरोबर 12 वाजल्याचं सूचित करत होता. गावाच्या शेवटच्या टोकावर वसलेले जुनं मंगळेश्वर रेल्वे स्टेशन आता बंद झालं होतं. तरी काही जण आजही तिथे जाण्याची हिंमत करत नसत, कारण स्टेशनवरच ते एक प्रेत. म्हणतात, 15 वर्षापूर्वी एका युवतीचा तिथे अपघाती मृत्यू झाला. तिचं नाव नंदिता. शहरात नोकरीला जाताना गोंधळात ती रेल्वेखाली आली आणि जागीच मृत्यू झाला. पण जणू तिचा आत्मा त्या स्टेशनवरच अडकून पडला. तेव्हापासून जे कोणी रात्री 12 वाजता त्या स्टेशनजवळ गेले, त्यांनी एका पांढऱ्या साडीतील तरुणीला प्लॅटफॉर्मवर बसलेले पाहिलं. काही म्हणतात ती डोळे भरून त्यांच्याकडे पाहत असते. काही म्हणतात ती कुणाला तरी शोधत असते. एका रात्री पत्रकार रोहित त्या अफवांची सत्यता तपासायला गेला. हातात टॉर्च आणि कॅमेरा घेऊन तो प्लॅटफॉर्मवर पोहोचला. वातावरणात एक विचित्र थंडी, जणू हवेनेही थांबायला नकार दिला होता. "कोणी आहे का?" त्यांनी आवाज दिला. कुठून तरी पैंजणांचा आवाज आला. तो आवाज ऐकून रोहितचं काळीज दडपलं. टॉर्चच्या प्रकाशात त्याला प्लॅटफॉर्मच्या टोकाला एक स्त्री दिसली. पांढऱ्या साडीत, केस विस्कटलेले, चेहरा अस्पष्ट. "तू नंदिता आहेस का?" रोहितने विचारलं. क्षणात ती आकृती त्याच्याजवळ आली. तिचे डोळे रिकामे, पण दुःखाने भरलेले होते. "मी अजूनही तिथेच अडकलेय. मला सुटका हवी आहे," असा अस्पष्ट आवाज तिच्या ओठांवरून उमटला. रोहितने कॅमेऱ्याचा फ्लॅश लावला आणि दुसऱ्याच क्षणी ती आकृती नाहीशी झाली.
पण त्याच्या कॅमेऱ्यात एक चित्र स्पष्ट आलं. पांढऱ्या साडीतील स्त्री. चेहऱ्यावर एक हसरा, दुःखद भाव. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहितचं शरीर प्लॅटफॉर्मवर बेशुद्ध अवस्थेत सापडलं. आजही ते चित्र शहरातील बातमीदार कार्यालयात आहे आणि मंगळेश्वर स्टेशन. अजूनही रात्री कोणी तिकडे जात नाही. रोहित शुद्धीवर आला, पण त्याच्या डोळ्यात भयानक घाबरलेली भीती दिसली. त्याला काही आठवत नव्हतं, फक्त एक धूसर चेहरा आणि तिचे शब्द, "मला सुटका हवी आहे." दवाखान्यात असताना त्याच्याकडे एका म्हाताऱ्या स्त्रीने भेट दिली. ती होती देशमुख, स्थानिक गावकरी आणि त्या प्रकरणाची प्रत्यक्ष साक्षीदार. ती म्हणाली, "तू तिला पाहिलंस? म्हणजे आता ती तुझ्याकडून काही मागणार आहे. तिचं अधुरं काम पूर्ण झाल्याशिवाय ती तुला सोडणार नाही." "पण मी काय करू?" रोहित घाबरत विचारतो. देशमुख आजींनी त्याला एक लिफाफा दिला. "ही तिची डायरी आहे. अपघाताच्या दिवशी ती माझ्याकडे विसरली होती. यातच तिचं दुःख दडलं आहे." डायरी वाचताना रोहितला समजलं की नंदिता तिच्या प्रियकराच्या विरुद्ध घरच्यांनी जबरदस्ती लग्न ठरवलं होतं. ती त्या दिवशी पळून जाणार होती, पण नियती वेगळी होती. "माझा राघव मला स्टेशनवर भेटेल आणि आपण एकत्र पळून जाऊ, कोणालाही न सांगता. हा माझा शेवटचा निर्णय आहे." हे शेवटचं पान रोहितच्या हातात थरथरत होतं. त्यांनी ठरवलं, नंदिताच्या आत्म्याला मुक्त करायचं. रोहितने राघवला शोधण्याचा निश्चय केला. गावातील जुन्या नोंदी, शाळेतील नाव आणि गावकऱ्यांशी बोलून अखेरीस तो त्याला सापडला. पुण्यातील एका वृद्धाश्रमात. आजचा राघव, केस पांढरे, डोळ्यांत अजूनही शून्यता होती. "तुमचं आणि नंदिताचं काय नातं होतं?" रोहितने विचारलं. राघव फक्त एवढंच म्हणाला, "ती आली नाही म्हणून मीही थांबलो नाही." तेव्हा रोहितने डायरी त्याच्यासमोर ठेवली. ते वाचून राघव रडला. "माझी वाट पाहत होती. मी तिला माफ करायला हवं." त्यांनी ठरवलं, मंगळेश्वर स्टेशनवर दोघांनी मिळून तिचं स्मरण करणं आणि तिच्या आत्म्याला मुक्त करणं. त्या रात्री दोघं स्टेशनवर गेले. राघवने तिच्या नावाने मेणबत्ती पेटवली आणि थोडं अंतरावर ती पुन्हा दिसली.
एक क्षणभरासाठी आत्ता तिच्या चेहऱ्यावर शांतता होती. हळूहळू ती धुरासारखी विरघळली. आज मंगळेश्वर स्टेशनवर कुणीही आत्म्याला पाहिलं नाही, पण स्टेशनवर एक फळ्यावर लिहिलं आहे, जिथे प्रेम अधुरं राहतं तिथे आत्मा भटकत राहतो, पण जर प्रेमानेच त्याला मुक्त केलं तर शांतही होतो.